जय हिंद. आज आपण पाहणार आहोत पृथ्वी आणि अंतराळाला जोडणारा एक चमत्कार, म्हणजेच आपलं लोणारचं सरोवर. महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये असं एक सरोवर आहे जे पृथ्वीवर फक्त इथंच नाही तर संपूर्ण जगामध्ये एक अनोखा चमत्कार मानलं जातं. ते आहे आपल्या लोणारचं सरोवर, ज्याची निर्मिती 50,000 वर्षापूर्वी आकाशातून आलेल्या एका महाकाय उल्कापातामुळे झाली. पण खरी गोष्ट एवढीच आहे का की या सरोवरात अजूनही काही रहस्य दडले आहेत? जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. यामध्ये रहस्य आणि दंतकथापासून आपण सुरुवात करूया. इथं स्थानिक दंतकथा काय आहेत बघा. इथं कधी काळी लवणासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याला भगवान विष्णूंनी त्याचा वध करून त्याचं शरीर जमिनीमध्ये गाडलं आणि त्याच जागी तयार झालं हे लोणारचं सरोवर. काही लोकांचा असा विश्वास आहे की लोणार सरोवराचं जे पाणी आहे ते आजारी माणसाला बरं करू शकतं. आता हे कितपत खरं आहे ते त्यांनाच माहिती, कारण याबद्दल असं काही सायंटिफिकल रिसर्च समोर आलेलं नाहीये. 2020 मध्ये एक आश्चर्यकारक घटना घडली, ती तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल. सरोवराचं पाणी अचानक गुलाबी रंगाचं झालं. वैज्ञानिक तपासात असं समजलं की पाण्यामध्ये हॅलो आर्किया नावाच्या सूक्ष्मजीवांनी हा रंग बदलला. पण पुन्हा इथं दंतकथा येणारच, कारण लोणार सरोवर म्हणजे आतापर्यंत पृथ्वीवरचं सर्वात मोठं एक असं सिक्रेट आहे ज्याचे रहस्य अजून पण उलगडले नाहीत. आणि मग त्यामध्ये पुन्हा एक अशी गोष्ट चर्चेत आली की 2020 मध्ये कोरोनाचं सावट ह्या किंवा कोरोनाबद्दलचा काही संकेत हे देत आहे का किंवा त्याच्या संदर्भात काहीतरी आहे का, असं पण याला जोडून लोकांनी पाहिलं. कोरोनासोबत लोणारच्या सरोवराचा ह्या गुलाबी पाण्याचा संदर्भ पण जोडून पाहिला. पण अजून एक रहस्य असं आहे की सरोवराभोवती ठेवलेली जी चुंबकीय सुई, जे कंपास असतंय, त्याची जी सुई जर बघितली ती नेहमी थोडी विचलित होते. म्हणजेच इथं जिओमॅग्नेटिक ॲनॉमोली आहे. म्हणजे की जे उल्कापात झालेला आहे त्या उल्कापातामधून जे उल्कापिंड जो की या सरोवरामध्ये आतमध्ये असेल तर त्यामध्ये जी काही ऊर्जा आहे ती अजूनही त्या लहरींना चार्ज करते. म्हणजे मॅग्नेटिक फील्डला आता पण ते काय करते, चार्ज करते. जे ह्या सरोवराच्या आतमध्ये जे काय उल्कापिंड असेल ना, ते या सरोवराला काय करते, चार्ज करते. तर बघा, याचा इतिहास आणि याच्या मागचं वैज्ञानिक कारण जर बघितलं तर 50,000 वर्षापूर्वी पृथ्वीच्या वातावरणातून एक प्रचंड वेगाने धावणारा मेटिओराइट म्हणजेच उल्का आकाश फाडून खाली आले. वेग साधारण 90,000 किलोमीटर प्रति तास इतका प्रचंड वेगाने झपाट्याने जमिनीवर आदळताच स्फोटाची ताकद हिरोशिमावर टाकलेल्या अणुबॉम्बपेक्षा हजारो पटीने जास्त होती. त्या भीषण स्फोटामुळे 1.8 किलोमीटर व्यासाचा आणि 150 मीटर खोल असा प्रचंड खड्डा निर्माण झाला, ज्यात हळूहळू पाणी साचून तयार झालं लोणारचं सरोवर. आणि जर आपण पाहिलं, मला एका सरांनी मला एक कमेंट केली होती. ती कमेंट अशी होती की त्यांचं म्हणणं होतं की लोणारच्या सरोवरामध्ये जर उल्का आहे तर मग ते सध्या दिसत का नाही? तर त्यांना मला असं सांगायचं की सर, ज्यावेळेस पृथ्वीवरती उल्का येते तर उल्का पृथ्वीच्या बाहेर असतो त्यावेळेस बघा तो असतो ॲस्टेरॉइडच्या फॉर्ममध्ये, पण जेव्हा तो पृथ्वीच्या वातावरणामध्ये एंटर करतो त्यावेळेस त्याचं असं ज्वलन व्हायला लागतं. आणि ज्वलन झाल्यानंतर जर समजा इतक्या आकाराचं जरी येत असेल तरी ज्वलन झाल्यानंतर शेवटीच्या भागामध्ये जेव्हा जमिनीवर आदळ्याचा इम्पॅक्ट होईल त्यावेळेस फक्त इतकाच भाग उरेल आणि हा जो बाकीचा भाग असेल हा ज्वलन झालेला असेल. वातावरणामध्ये याचे बारीक बारीक असे तुकडे झालेले असतात, याला आपण मिटिओरॉइड शावर म्हणून सुद्धा आपण याला ओळखतो. ठीक आहे. त्यामुळं जेव्हा त्याचा इम्पॅक्ट पृथ्वीवरती झाला तर तो जो असेल उरलेला मिटिओरॉइड जो होता तो लोणारच्या सरोवराच्या पाण्यामध्ये आता सुद्धा असू शकते. पण ह्या पाण्यामध्ये ज्यावेळेस जमिनीच्या पाण्यामध्ये ज्यावेळेस आपण पाण्याच्या किंवा ह्या सरोवराच्या भिंतीवरती जर पाहिलं तर तिथं आपल्याला ह्याचे सबूत याचे जे काही प्रमाण आहे ते आता पण पाहायला मिळतात. या पाण्याच्या pH लेवलचा जर विचार केला तर 10.5 म्हणजे जास्त, खूप जास्त अल्कलाईन पाणी आहे. लोणार सरोवराचं पाणी हे दोन वेगवेगळ्या थरामध्ये आहे. वरचं पाणी गोड आहे आणि खालचं पाणी जे आहे ते खारट आहे. अल्कलाईन पाणी पण दोन्हीही एकमेकात मिसळत नाहीत. आता हे पण एक आश्चर्यच आहे की वरती जर बघितलं तर पाण्याच्या अशा दोन थरांचा विचार करू, वरच्या भागामध्ये गोड पाणी आहे आणि खालच्या भागामध्ये खारं पाणी आहे. हे दोन्ही एकमेकांमध्ये मिक्स होत नाहीत. आता मिक्स न होण्यामागचं कारण बघितलं तर याच्या वेगवेगळ्या डेन्सिटी असू शकतात, त्यामुळे होत नाही. पण हे पण एक आश्चर्यच आहे जे की फक्त लोणारच्या सरोवरामध्ये जगामध्ये फक्त इथंच पाहायला मिळते. पाण्यामध्ये असणारा जो हॅलो बॅक्टेरिया आहे आणि ब्लू आणि ग्रीन अल्गी जे आहेत, या ब्लू ग्रीन अल्गीला BGA म्हणतात. ब्लू ग्रीन आणि अल्गी हे एक शेवाळाचा प्रकार आहे. यासारखा दुर्मिळ असा जीवाणूंचा शोध लागला, ते पण जगामध्ये इथंच पाहायला मिळते, जे पृथ्वीवर फक्त इतर कुठेही आढळत नाही, फक्त लोणारच्या सरोवरामध्ये आढळते. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या लोणारच्या सरोवराला एक अद्भुत असं रहस्य बनवतंय. आजच्या स्थितीचा जर विचार केला आणि याचं महत्त्व पाहिलं तर लोणार जे आहे आज हे सरोवर युनेस्कोच्या जिओ पार्क होण्यासाठी प्रस्तावित आहे. म्हणजे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळामध्ये याला जिओ पार्क म्हणून घोषित करण्यासाठी याचा प्रस्ताव पाठवलेला आहे. हे ठिकाण केवळ वैज्ञानिक संशोधनासाठीच नव्हे तर पर्यटकांसाठी स्वर्ग आहे. आणि पक्षी असतील, पक्षी निरीक्षक असतील, छायाचित्रकार असतील आणि इतिहासाचे अभ्यासक असतील, संशोधक असतील, या सगळ्यांसाठी हे एक अप्रतिम ठिकाण आहे.
तुम्ही मला इथं कमेंटमध्ये एक गोष्ट नक्की सांगा की लोणारमध्ये तुम्ही सगळेजण गेले असाल कधी ना कधी, तर तिथं जे गोमुख आहे त्या गोमुखमध्ये जे पाणी येतंय त्या पाण्याचा सोर्स नेमका काय आहे? कारण तिथं जे पाणी पडतंय ते 24 तास पाणी पडत असतंय आणि कधीही बंद होत नाही. तर ते इतकं पाणी येतंय कुठून? त्याच्यावरती बघितलं तर आता पण त्याचा असा सिक्रेट काय आहे ते कळालंच नाही. पण इथं स्थानिक जे कोणी असतील ते त्याच्याबद्दलच्या कमेंट करू शकतात, त्यांनी मला नक्की सांगा कमेंटमध्ये. पण इथं लोणारच्या सरोवरामध्ये जर बघितलं तर आज त्याला एक खूप गंभीर असा धोका त्याला निर्माण झालाय. तो धोका आहे आज प्लास्टिक, रासायनिक प्रदूषण आणि पाण्याची पातळी कमी होणं हे लोणारच्या सरोवराच्या भविष्याला धोका निर्माण करत आहेत. तर मित्रांनो, लोणार सरोवर हे केवळ एक पाण्याचं ठिकाण नाही, तर आकाशातून पृथ्वीवरती आलेल्या एका अद्भुत घटनेचं जिवंत असं उदाहरण आहे. आणि तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुम्हाला लोणारच्या सरोवराबद्दल किती कुतूहल आहे? तुमचं त्याबद्दलचं मत काय आहे? त्याबद्दलचे रहस्य आणि अपूर्णपणे आपण आज पूर्णपणे उलगडलेत का? आणखी काही बाकी आहेत यामध्ये? अजूनही आपल्याला हे काही सांगण्याची वाट बघतंय का? काय सिक्रेट आहेत याबद्दल? तुमचं लोणारच्या सरोवराबद्दलचं जे मत आहे, तुमचे विचार कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका रोचक विषयासोबत. जय हिंद, धन्यवाद.